कमी
ही पिंपळगावचे शेतकरी आहे, हे करंजगावचे.
हा ठीक आहे, इकडं
हा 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 म्हणजे अ, दोन.
तुमचा नंबर लय दिवसात सेव्ह, आपण प्रत्यक्ष लय वेळ भेटलं, पण हाच तुमचा नंबर मला माहित नव्हता. मला कन्फ्युज म्हणजे कंटिन्यू त्यांचं कम्युनिकेशन. माझे का त्यांचे म्हणून राहिले तुम्ही? त्यांचे का माझे?
काल झालेल्या अवकाळी पावसामध्ये तुमचं काय काय नुकसान झालं?
आमचे अडीच एकराचे कांद्याचे नुकसान झालेली आहे. हे आता काढणीस आले होते कांदे, पण कालच्या गारपीट अ, पावसामुळं पूर्ण हे पीक जमीनदोस्त झालेले आहे.
साधारणतः तुम्हाला या कांद्यांच्या मशागतीला किती खर्च लागला?
अ, एकरी एक लाख रुपये खर्च येतो याला, खत, पाणी, निंदणी, औषध.
तर यातून किती पीक काढणीस आलं होतं आणि किती नुकसान झालं तुमचं आता टोटल?
टोटल क समजा दोन एकर आम्ही काढले होते कांदे, अ, तर ते व- पोळी खराब झाल्या, त्याच्या खाली पाणी घुसलं. काल अचानक पाऊस आल्यामुळे ते झाकवता नाही आले आम्हाला.
आता काय मागणी आहे तुमची शासनाकडे?
शासनाकडे एकच मागणी आहे, तत्काळ पंचनामे कर करावे. आम्ही आज अगोदरच कर्जबाजारी झालेलो आहे. कमी पावसामध्ये कमी पाणी पाऊस होता ह्या वर्षी, त्याच्यामध्ये कांदा हे पीक घेतलं. कांदे आता जोमात आले होते, काढणीस आले आणि ह्या निसर्गाने पूर्ण हानी केलेली आहे. पूर्ण कांदा आमचा अ, जमीनदोस्त झाला. सरकारने लवकरात लवकर पंचनामे करून शेतकऱ्याला अ, मदत करावी.
आता जसं तुम्ही सांगितलं तुम्ही कर्जबाजारी झाले, आता तुमचं संपूर्ण जे पैसा लावला होता शेतामध्ये संपूर्ण पिकाचं नुकसान झालं, आता तुम्ही कर्ज कसं भरणार?
आता काय आहे का, कर्ज भरायला काही उ- उपलब्धच नाही ना दुसरं. ते एखाद्या वेळेस जर समजा आम्हाला नाही कर्जबाजारी झालेलो आहे आणि सावकारकीनं जर आम्हाला हे केलं, तंग केलं, तर आत्महत्येशिवाय पर्याय नाही आम्हाला आता.